भारतीय चित्रपट संगीतामधील सूर्य तसेच मधुर आणि पहाडी आवाजाचे सुप्रसिद्ध गायक मोहम्मद रफी साहेब यांच्या जन्मशताब्दी सोहळ्यानिमित्त सुजय प्रतिष्ठानच्या वतीने विद्यमाने रविवार दिनांक 25 जानेवारी रोजी निवारा संस्थेच्या आवारात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अक्षय रक्तपेढीच्या सहाय्याने 44 रक्तपिशव्यांचे संकलन करून अनोखी आदरांजली देण्यात आली. या शिबिराचे उद्घाटन माजी पोलीस महानिरीक्षक विठ्ठल जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. प्रसंगी सुजय प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुरेश सकपाळ, श्री विद्या एंटरप्राइजेसचे श्रीधर कुलकर्णी, रविकांत सांस्कृतिक रंगमंच पुणेचे ॲडव्होकेट PT Jagdale यांच्यासह रक्तदाते उपस्थित होते. सुजय प्रतिष्ठानच्या नवीन कार्यकारिणीची देखील घोषणा करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यामध्ये अध्यक्ष रमेश पार्टे, उपाध्यक्ष योगेश चव्हाण, कार्याध्यक्ष संजय सपकाळ, सचिव हेमंत मोरे, सहसचिव योगेश पंधेरे, खजिनदार सुधीर सपकाळ, सहखजिनदार ऋषिकेश सपकाळ यांची निवड करण्यात आली.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी सुरेश सकपाळ. आज आम्ही मोहम्मद रफी शताब्दी निमित्त रक्तदान शिबिर, आज मला वाटतं महाराष्ट्रामध्ये फर्स्ट टाइम असं गायकांमध्ये रक्तदान शिबिर झालं असेल, कारण याची प्रेरणा आमचे मामा PT Jagdale साहेब जे रफीवर नेहमी गातात त्यांच्या याच्यातून झाली. म्हणून शताब्दी निमित्त आम्ही रक्तदान शिबिर घेतलं आणि त्या रक्तदान शिबिराला चांगलं प्रोत्साहन भेटलं. फक्त 2 तासामध्ये आमच्या 44 बॉटल झाल्या. रक्तदान शिबिराचे जे उद्घाटन केले ते IPS doctor Vitthal Jadhav, तसेच PT Jagdale, Shridhar Kulkarni, Shrihari Kulkarni, Sujay प्रतिष्ठानचे अध्यक्ष रुपेश पार्टे, तसेच आज सुजय प्रतिष्ठानची नवीन पदाधिकारी सुद्धा निर्मिती झाली.
एक आगळावेगळा हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. महान स्वर्गीय गायक मोहम्मद रफी साहेब यांच्या जन्मशताब्दी सोहळ्याच्या निमित्तानं स्वर किरण आणि सुजय प्रतिष्ठानच्या वतीनं हा आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मोहम्मद रफी साहेबांच्या गायनाबद्दल तर करोडो रसिक त्यांचे आहेतच, परंतु त्याचबरोबर त्या व्यक्तिमत्वाचं दुसरं एक समाजसेवा किंवा समाजोपयोगी कामाचंही खूप मोठं काम त्यांनी करून ठेवलेलं आहे आणि त्याची दखल घेऊन, त्याची जाणीव ठेवून अशा या सोहळ्याच्या निमित्तानं असे सामाजिक चांगल्या उपक्रमाचं आयोजन केलं, त्याच्याबद्दल मनापासून संयोजकाचं खूप खूप अभिनंदन.